Hello guys, welcome to my YouTube channel Adarsh and Arvi masti vlog, अर्थातच ए एम मी मी आर्वी, हा माझा दादा Adarsh.
हाय गाईज, मित्रांनो, आजच्या आमच्या व्लॉग मधून तुम्ही पाहणार आहात आमच्या छोट्या आर्वीने छत्रपती शिवाजी महाराजांचे मनापासून केलेले भाषण. वय फक्त तीन वर्ष आणि केलेले अप्रतिम भाषण. मित्रांनो, शिवरायांचे शौर्य, स्वराज्याची स्वप्ने आणि मराठी संस्कार आजच्या आणि त्याच्या पुढील पिढीपर्यंत पोहोचण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न. आर्वीने केलेले हे आत्मविश्वासपूर्ण भाषण. मित्रांनो, ही एक फक्त अभिनयाची क्लिप नाही, तर ही आहे या चिमुकलीच्या मनातून आलेली शिवभक्ती. मित्रांनो, आर्वीने फक्त तीन वर्षाची असताना आपल्या आयुष्यातील पहिले वहिले भाषण सादर केले, पण ती घाबरली नाही. का माहित आहे? कारण ते भाषण अशा थोर योद्ध्याचे होते, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ती फक्त तीन वर्षाची होती, शब्द अजूनही शिकत होती, पण तिच्या मनात छत्रपती शिवाजी महाराज खोलवर आहेत. इतक्या लहान वयातही तिच्या डोळ्यात धैर्याचं तेज आहे. तिचा आवाज छोटा आहे, पण तिची जिद्द मोठी आहे. इतक्या लहान वयात हे बोलणे सोपं नाही, पण महाराजांची शिकवण आणि संस्कार रक्तातच असल्यामुळे तिला हे बळ मिळाले. ही आहे आमची छोटीशी आर्वी, पण महाराजांची मोठी भक्त. यातून आपल्याला एकच गोष्ट उमगते, ती म्हणजे वय लहान असलं तरी आत्मविश्वास मोठा आहे. चला तर बघूया आर्वीचे हे भाषण.
ती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनगर किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य निर्माण केले. जय जि जय जिजाऊ, जय.
मित्रांनो, कसे वाटले हे आर्वीचे आत्मविश्वासाने भरलेले भाषण? मित्रांनो, एक मात्र नक्की, संस्कार असतील तर वय कधीच अडथळा ठरत नाही. मित्रांनो, ही एक फक्त अभिनयाची क्लिप नाही, तर ही आहे या चिमुकलीच्या मनातून आलेली शिवभक्ती.
मित्रांनो, कसं वाटलं भाषण? व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मग बरं का मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Adarsh and Arvi masti vlog चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय
जिजाऊ, जय शिवराय! हर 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 हर.
महादेव, महादेव, महादेव.